ट्रॅक्टरच्या टायरखाली दबून एका कामगाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना गंगापूर तालुक्यातील पेंडापूर रोडवर घडली आहे. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव पोटूळ या रस्त्याचं काम सुरू झालंय. रस्त्यावरील पेंडापूर फाटा येथे ट्रॅक्टरच्या टँकरद्वारे पाणी मारत असताना पाय घसरल्याने ट्रॅक्टर अंगावरून जाऊन एकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रमेश बोबडे असं या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रमेश बोबडे गेल्या 4-5 दिवसांपासून संबंधित रोडवर ट्रॅक्टरद्वारे पाणी मारण्याचं काम करत होते. ते ट्रॅक्टरमधून खाली उतरून पाण्याचा नळ चालू करून ट्रॅक्टरमध्ये बसत होते. मात्र ट्रॅक्टर दमाने पुढे पुढे जात असताना बोबडे बसायला लागले आणि त्यातच त्यांचा पाय घसरला आणि ते खाली पडल्यानं त्यांच्या अंगावरून त्याच ट्रॅक्टरचं टायर गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर ही घटना आजूबाजूच्या कामगारांच्या लक्षात येताच त्यांनी ट्रॅक्टरच्या दिशेनं धाव घेतली आणि बोबडे यांना तात्काळ एका रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. तर त्यांच्या अचानक जाण्यानं हळहळ व्यक्त होतीये. त्यांचं शवविच्छेदन गंगापूर येथील घाटी रुग्णालयात करण्यात आलंय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.